Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास धडा सहावा मुघलांशी संघर्ष याची प्रश्न आणि उत्तरे. तर चला मग पाहूया स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, खालील घटना कालक्रमाने लिहा. तर ह्याचं डायरेक्ट उत्तर मी सांगते तुम्हाला. शाहिस्तेखानाची स्वारी पहिले येणार, नंतर येणार लाल महालावर छापा, नंतर येणार पुरंदरचा तह, नंतर येणार आग्र्याहून सुटका, पाचवा राज्याभिषेक, सहावा शिवाजी महाराजांनी दक्षिण मोहीम, जे आपण क्रमानुसार लावलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, शोधा म्हणजे सापडे. संस्कृत शब्दात असणारा कोश. उत्तर आहे राजव्यवहार कोश. 2, त्र्यंबकगड जिंकून घेणारा. उत्तर मोरोपंत पिंगळे. 3, वाणी दिंडोरी येथे पराभूत झालेला सरदार. उत्तर दाऊद खान. 4, इंग्रज, डच, फ्रेंच यांच्या वखारी असलेले ठिकाण सुरत. प्रश्न क्रमांक 3, तुमच्या शब्दात लिहा. 1, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. उत्तर 6 जून 1674 या दिवशी पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते शिवरायांनी स्वतःच राज्याभिषेक करवून घेतला. राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. राजपत्रावर क्षत्रिय कुलावतंस श्री राजा श्री शिवछत्रपती असा उल्लेख करण्यास सुरुवात झाली. 2, आग्र्याहून सुटका. उत्तर आहे औरंगजेबाने शिवाजीराजांना दरबारात योग्य तो मान न ठेवल्याने त्यांनी संताप व्यक्त केला. अशावेळी डगमगून न जाता शिवरायांनी धैर्याने ओढवलेल्या प्रसंगाला तोंड दिले. अशा रीतीने शिवाजीराजांनी मोठ्या धैर्याने व कौशल्याने आग्र्याहून स्वतःची सुटका करून घेतली. 3. शिवाजी महाराजांची दक्षिणेची मोहीम. उत्तर ऑक्टोबर 1677मध्ये शिवरायांनी दक्षिण मोहीम सुरू केली. प्रथम गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीशी त्यांनी मैत्री तह केला. त्यानंतर कर्नाटकातील बंगळुरू, हिसकोटे आणि आदिलशाहीचा काही प्रदेश जिंकून घेतला. 4. शिवरायांनी राज्याभिषेकासाठी केलेली तयारी. उत्तर आहे रत्नजडित असे 32 मण सोन्याचे सिंहासन बनवून घेतले. विविध प्रांतातून श्रेष्ठ विद्वानांना, राज्यकर्त्यांना आमंत्रित केले. सोन्याचा होम आणि तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. तर हे उत्तर होते धडा सहावा इयत्ता सातवी इतिहास मुघलांशी संघर्ष. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much for watching.